आज आपण जामिनाच्या एक अत्यंत महत्त्वाच्या आणि अनेकदा दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे Default Bail, Statutory Bail असे सुद्धा म्हणतात. हा जामीन इतर जामिनांसारखा कोर्टाच्या मर्जीवर नसतो, तर तो आरोपीचा कायदेशीर आणि मूलभूत हक्क असतो. त्यासाठी ते सगळ्यात बघूया Default Bail म्हणजे काय. Default Bail म्हणजे असा जामीन जो पोलिसांनी ठराविक कालावधीत चार्जशीट दाखल न केल्यामुळे आरोपीला हक्काने मिळतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं, जर पोलीस तपास वेळेत पूर्ण करू शकले नाहीत आणि कायद्यात दिलेल्या वेळेत चार्जशीट कोर्टात सादर केली नाही, तर आरोपीला जामिनावर सुटण्याचा अधिकार निर्माण होतो. आता Default Bail कुठल्या कायद्याखाली मिळतो? Default Bail याची तरतूद जुना कायदा CrPC 167(2) अंतर्गत आहे, तर नवीन कायदा BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 यामध्ये 187 या कलमांतर्गत आहे. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की चार्जशीटसाठी किती वेळ दिलेला असतो. कायद्यानुसार तपासासाठी ठराविक कालमर्यादा आहे. ज्या गुन्ह्यांची कमाल शिक्षा 10 वर्षापेक्षा कमी आहे, अशा गुन्ह्यात 60 दिवसापर्यंत चार्जशीट दाखल करण्यासाठी वेळ दिला जातो. ज्या गुन्ह्यांची शिक्षा 10 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त, जन्मठेप किंवा मृत्यूदंड आहे, अशा गुन्ह्यात 90 दिवस चार्जशीट दाखल करण्यासाठी दिलेले असतात. या कालावधीत जर चार्जशीट दाखल झाली नाही तर Default Bail हा आरोपीला हक्काने मिळतो. त्यासाठी आरोपीला डिफॉल्ट बेल ॲप्लिकेशन कोर्टात फाईल करावे लागते. Default Bail हा हक्क का मानला जातो? कारण तपास यंत्रणेला अमर्याद वेळ देता येत नाही, आरोपीला विनाकारण जेलमध्ये ठेवता येत नाही. वैयक्तिक स्वातंत्र्य हा भारतीय संविधानातील अनुच्छेद 21 अंतर्गत येणारा एक मूलभूत आणि महत्त्वाचा हक्क आहे. म्हणूनच कोर्टाने वेळोवेळी स्पष्ट सांगितले आहे, Default bail is not a discretion of the court, but it is right of accused. Default bail कधी मिळतो? Default Bail मिळवण्यासाठी चार गोष्टी एकत्र असणे आवश्यक असते. पहिली म्हणजे आरोपी न्यायालयीन कोठडीत असावा लागतो. त्यानंतर 60 किंवा 90 दिवसांचा कालावधी पूर्ण झालेला असावा. त्या कालावधीत चार्जशीट दाखल झालेली नसावी. आरोपीने जामीन अर्ज दाखल केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं इथे सांगायची गोष्ट म्हणजे कोर्ट स्वतःहून Default Bail देत नाही. आरोपीने अर्ज करणं महत्त्वाचं आणि अनिवार्य आहे. आता महत्त्वाचा एक प्रश्न येतो, जर चार्जशीट उशिरा दाखल झाली तर? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर 60 आणि 90 दिवस पूर्ण झाले, आरोपीने डिफॉल्ट बेलसाठी अर्ज दाखल केला, तर नंतर चार्जशीट दाखल झाली तरीही आरोपीला Default Bail मिळालाच पाहिजे.
पण जर आरोपीने अर्जच केला नाही आणि त्याआधी चार्जशीट दाखल झाली तर डिफॉल्ट बेलवरील हक्क त्याचा संपतो. आता अनेकांना असा प्रश्न पडत असेल, Default Bail देताना गुन्हा किती सिरियस आहे हे बघितलं जातं का? तर नाही. हे डिफॉल्ट बेलचे सर्वात मोठे विशेष आहे. गुन्हा गंभीर असो, शिक्षा कितीही मोठी असो, केस कितीही सेन्सिटिव्ह असो, तरीही चार्जशीट वेळेत नसेल तर जामीन द्यावाच लागतो. आता डिफॉल्ट बेलमध्ये कोर्ट अटी घालू शकतं का? हो, कोर्ट खालील अटी घालू शकतं. तो म्हणजे वैयक्तिक बॉन्ड, जामीनदार, तपासात सहकार्य, पासपोर्ट जमा करणे, ठराविक क्षेत्राबाहेर न जाणे, पण जामीन नाकारू शकत नाही. Regular Bail हा कोर्टाच्या डिस्क्रिशनवर अवलंबून असतो, म्हणजे विवेकावर अवलंबून असतो. गुन्ह्याची तीव्रता पाहिली जाते आणि सर्व गोष्टी पाहिल्या जातात. Default Bail हा पूर्णपणे कायदेशीर हक्क आहे. तपासात विलंब झाला का, हाच येथे एक महत्त्वाचा मुद्दा होतो. आता Default Bail रद्द होऊ शकतो का? हो, पण तो वेगळ्याच कारणासाठी. जर आरोपीने जामिनाच्या अटी तोडल्या, साक्षीदारांना धमकावलं किंवा तो फरार झाला तर कोर्ट Default Bail रद्द करू शकते. पण चार्जशीट नंतर दाखल झाली म्हणून Default Bail रद्द करता येत नाही. Default Bail हा तपास यंत्रणेला शिस्त लावणारा आणि नागरिकांचं स्वातंत्र्य जपणारा हक्क आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर कोणी अटक झाली असेल तर 60 किंवा 90 दिवस उलटले असतील आणि अजूनही चार्जशीट नसेल तर डिफॉल्ट बेलबद्दल नक्की विचार करा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त कायदेशीर माहिती आणि जनजागृतीसाठी आहे. प्रत्येक केस वेगळे असते, त्यामुळे योग्य सल्ल्यासाठी अनुभवी वकिलांचा सल्ला घ्या. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्याचं नक्की उत्तर देऊ. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत राहा Law Talks Marathi.